कालच्या व्हिडिओमध्ये हलवाई स्टाईल तगार किंवा भुरा कसे बनवतात ते आपण पाहिले. आता आपण हलवाई स्टाईल लाडू कसे बनवायचे ते बघू. चला तर मग. कढईमध्ये तूप घेऊन काजू, बदाम, मनुका असे ड्रायफ्रूट शॅलो फ्राय करून घेऊ. थोडे गोल्डन रंगावर फ्राय झाले की ते काढून त्या तुपात तीन वाट्या बेसन घालून सतत ढवळायचे. बेसन पीठ भाजताना जर ड्राय वाटत असेल तर त्यात गरजेप्रमाणे तूप ॲड करावे व बेसन भाजताना गॅस थोडा बारीकच ठेवावा. बेसनच्या कलरवरून समजते बेसन किती छान भाजलेले आहे. आता बेसनच्या पिठावर दूध किंवा पाण्याचे शिंतोडे मारावे, त्यामुळे पीठ छान रवाळ होते. लगेचच एका दुसऱ्या प्लेटमध्ये बेसन पीठ थंड करण्यासाठी ठेवावे. पीठ थंड झाल्यावर त्यात तुम्हाला हवे तसे ड्रायफ्रूट्स घालावे. त्यानंतर त्या पिठात तगार किंवा भुरा आपण म्हणतो तो दीड वाटी घालून मिक्स करून घ्यावा. वेलची पावडर घालून चांगले पीठ मिक्स करून घ्यावे व तुम्हाला हवे तसे लाडू वळून घ्यावे. तीन वाटी बेसन घेतलं तर दीड वाटी तगार, हे प्रमाण एकदम बरोबर आहे. या प्रमाणात लाडू केले तर पंचवीस लाडू होतात. किती मस्त लाडू दिसत आहेत, एकदम हलवाई स्टाईल.